भारत न्यूज 7 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे धरणे आंदोलन. जुनी पेन्शन योजना लागू करावी, पदोन्नती स्तर कमी करावा, जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या पदोन्नत्या जास्तीत जास्त नियमित कराव्यात आणि कंत्राटी पदे तात्काळ रद्द कराव्यात, अशा इतर अनेक मागण्या जिल्हा तसेच राज्यस्तरावर प्रलंबित असून या सर्व मागण्या सरकारने तात्काळ मान्य कराव्यात. या मागण्यांसाठी जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे एकदिवसीय धरणे आंदोलन जिल्हा परिषदेसमोर संपन्न झालंय. या आंदोलनात अनेक जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता.
कर्मचारी युनियनच्या वतीनं संपूर्ण राज्यामध्ये जिल्हा परिषद कर्मचाऱ्याच्या विविध मागण्या संदर्भाने एक राज्यव्यापी आंदोलन या ठिकाणी आयोजित केलं होतं. त्याच अनुषंगाने नांदेड जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे जिल्ह्याचे अध्यक्ष मुमलवार, जिल्ह्याचे सचिव मथुरकरजी, चौदंतेजी आणि मुकेश पाटील आणि आरोग्य संघटनेचे राज्याचे नेते तुकारामजी मोरे आणि ही सर्व लेखा संवर्गीय संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष आमचे मित्र पवन तलवारे यासह सर्व त्यांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या त्या या ठिकाणी आहेत. जुनी पेन्शन योजना लागू करणे, पदोन्नतीचा स्तर कमी करणे आणि जिल्हा परिषद कर्मचाऱ्याच्या पदोन्नत्या या जास्तीत जास्त नियमित करणे, अशा याच्यासह अशा अनेक कंत्राटी जे पदं आहेत ते पदं कायम करणे आणि कंत्राटी पदं रद्द करणे यासह अशा अनेक मागण्या या जिल्हास्तरावर आणि राज्यस्तरावर आपल्या प्रलंबित आहेत आणि शासनाने इकडे लक्ष द्यावं म्हणून आपण या सर्व बाबीची शासनानं दखल घ्यावी यासाठी संपूर्ण राज्यामध्ये सर्व जिल्हा परिषद कर्मचारी हे काळ्या फिती लावून आणि घंटानाद आंदोलन करून शासनाचं लक्ष या आपल्या मागण्याकडे वेधत आहेत. त्या अनुषंगाने नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सर्व जिल्हा परिषदेचे कर्मचारी आणि पंचायत समिती, 16 पंचायत समितीच्या ठिकाणी सुद्धा हे आंदोलन यशस्वी आहे.
मागण्या मान्य झाल्या भूमिका.
मागण्या मान्य.